मिरज हायस्कूलच्या जागा निविदेत गौडबंगाल, ठेकेदाराला पोसण्यासाठी निविदेत त्रुटी ठेवल्या, मिरज सुधार समितीची तक्रार. मिरजेत हजरत मिरासाहेब उर्सासाठी मिरज हायस्कूलचे मैदान भाडेतत्वाने देण्याच्या निविदेत जाणीवपूर्वक त्रुटी ठेवून ठेकेदार पोसण्याचा प्रकार सुरू असल्याची तक्रार मिरज सुधार समितीनं केली. त्रुटी दूर करून फेरनिविदा प्रक्रिया राबवावी अशी मागणी मिरज सुधार समितीनं मिरज हायस्कूल व्यवस्थापनाकडे केली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत मीरासाहेब उरूस 1 फेब्रुवारीपासून भरत आहे. उर्साच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने मिरज हायस्कूलचे मैदान भाडेतत्वाने देण्याचा ठराव केला. याबाबतची निविदा सुद्धा प्रसिद्ध झाली. कोणतीही शासकीय जागा भाडेतत्वाने देताना ते कोणत्या कारणासाठी द्यायचे आहे ते प्रामुख्याने नमूद केलं जातं. मात्र मिरज हायस्कूलचे मैदान कोणत्या कारणासाठी भाड्याने द्यायचे आहे हे जाणीवपूर्वक नमूद केलं नाही. शिवाय निविदेमध्ये मिरज हायस्कूलचे किती क्षेत्राचे मैदान भाडेतत्वाने दिले जाणार आहे याचाही उल्लेख नाही. एकंदरीत ठेकेदाराला पोसण्यासाठी बेकायदेशीर व मोघमपणे निविदा प्रसिद्ध केली असल्याची तक्रार मिरज सुधार समितीनं केली आहे. त्रुटी दूर करून फेरनिविदा प्रक्रिया राबवण्याची मागणी करण्यात आली. तसेच गतवर्षी मनोरंजन खेळ चालकांनी वाटेल ते दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती. म्हणून मनोरंजन खेळ चालकांना भाविकांकडून निर्धारित दर घेण्याबाबत सक्ती करावी अशी मागणीही मिरज सुधार समितीनं केली. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष आसिफ निपाणकर, कार्यवाह जहीर मुजावर, शकील पिरजादे, रवींद्र बनसोडे, संतोष जेडगे आदी उपस्थित होते.
हजरत ख्वाजा शमना मीरा रहमतुल्लाह अलैह यांच्या उर्सासाठी मिरज हायस्कूलची मैदान हे भाडेतत्वाने देण्यासंदर्भात महानगरपालिकेने ठराव केलेला आहे. या महानगरपालिकेचा ठराव आणि त्यानंतर प्रसिद्ध झालेली निविदा याचा आम्ही मिरज सुधार समितीने बारकाईने अभ्यास केल्यानंतर आमच्या निदर्शनास आले की या संबंधित पाळण्यावाल्यांना किंवा हे ठेकेदारांना पोसण्यासाठीच ही निविदा प्रसिद्ध केली आहे का, असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. या निविदामध्ये मिरज हायस्कूलची मैदान किती चौरस मीटरचे देणार आहे त्या क्षेत्राचा उल्लेख या निविदामध्ये करण्यात आलेला नाही आहे किंवा त्याचबरोबर चतुर्सीमाचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला नाही आहे. त्याचबरोबर मिरज हायस्कूलची मैदान कोणत्या कारणासाठी दिलं जाणार आहे भाडेतत्वाने याचाही कुठं कुठे उल्लेख करण्यात आलेला नाही आहे. एखादी जागा कोणत्याही शासकीय यंत्रणेकडून भाड्याने द्यायचं असते तर त्या कोणत्या कारणासाठी दिलं जाते याचा प्रामुख्याने उल्लेख असतो. मात्र ह्या मिरज हायस्कूलची मैदानाची निविदा संदर्भात कोणतेही कोणत्या कारणासाठी उल्लेख केलेला नाही आहे. अतिशय विचित्र पद्धतीने निविदा प्रसिद्ध केलेला आहे. म्हणून आज आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं मिरज हायस्कूल व्यवस्थापन समितीला आम्ही पत्र दिलेलं आहे. आमची हरकत मांडलेलं आहे की या सगळ्या त्रुटी दूर केल्याशिवाय ही निविदा प्रसिद्ध करण्यात येऊ नये किंवा ह्या निविदा उघडण्यात येऊ नये, अशी आम्ही विनंती त्यांना केलेली आहे. जर आमच्या या मिरज सुधार समितीच्या हरकतीची किंवा त्रुटी संदर्भात जे आम्ही पत्र दिलेलं आहे याची दखल जर प्रशासनानं नाही घेतली तर आम्हाला मिरज सुधार समितीला योग्य ठिकाणी कायदेशीर दाद मागावी लागेल.
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.